एक छोटा बच्चा गांव का जो एक अफवाह फैला दे तो पूरे गांव में अफवाह फैल जाती है.
ही गाडी कितीची आहे?
ही गाडी आपली सव्वीस लाखाला जाते.
ती गाडीचा साठा बनवून गेला का?
साठाचं काम चालू आहे,
आणि कवा बनल
तरी नऊ ऑगस्टपर्यंत होऊन जाईल काम.
आणि कवा ओपनिंग ओपनिंग
ओपनिंग नऊ ऑगस्टला राहील आणि गडावर आपण स्पेशल ओपनिंग करणार आहोत.
आणि
असं मी असं ऐकलेलं आहे, आदिवासी दिवसच्या वेळेस ओपनिंग आहे म्हणे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आपण आता ताराबादला आहोत. आता उद्या गाडी जाणार आहे गाडीचं मॉडिफाय करण्यासाठी. तर आजचीच दिवस आजच्याच दिवशी आजच्याच दिवस गाडी आहे आपल्या ताराबादला. तर म्हटलं चला गावात जाऊ आणि गाडी थोडीशी फिरून आणू, चक्कर मारून आणू. तर मी आता माझ्या घरी आहे, तर पल्सर घेऊन जातो आहे मी आता त्या घरी. चावी तिकडे आहे, पल्सर तिकडे लावू. चावी घेऊन गाडी इथं लावलेली आहे पाठीमागे, तिकडे बघू शकता तुम्ही. इथून गाडी आपण नाही, पल्सर तिथे नाही लावावं लागणार, पल्सर तिकडेच लावू आपण. चावी घेऊन येऊ पहिले, मग आपण गाडी फिरवायला गावात जाऊ आणि गावात पब्लिकचं रिॲक्शन कसं कसं होतं आपण ते बघू. कोण काय म्हणतं, कोण कोणाचं डोकं कसं, कोणाचं कसं काय, कोण काय विचारतं बघू आपण. चला कंटिन्यू करा ब्लॉग आणि चॅनलला नवीन असणार तर सबस्क्राईब करा. तर मी इकडच्या घरी आलो आहे चावी घ्यायला, आता चावी घेतो मग जाऊ तिकडे. ओ चावी द्या. तर आपण बँकच्या गाडी जवळ आलो आहे, पल्सर इथं लावून दिली. आता गाडी आपण डायरेक्ट घेऊन जाऊ गावात, बघू चला. तर चला, सूरजसुद्धा आहे बरं का, तो बा तिकडे राहील चेक बघा त्याच्या मेडिकलवर. तो पण येणार होता काल, पण त्याची मम्मीची तब्येत बरोबर नव्हती म्हणून आला नाही. ठीक आहे, त्याला नंतर भेटू आपण. तेव्हा बोलेनोसुद्धा आपली इकडे आली बा, आणि तिकडे पप्पा आलेत बा तिकडे. तेव्हा तेव्हा हात देता सोरांशला हात देता बरं हो बाबा पाय. तर आपले बँडचे ड्रायव्हर जे आहेत, जे गाडी चालवता, त्यांची फॅमिली त्यांच्या घराजवळ आणली आपण नारळ फोडण्यासाठी. इकडं चिल्लर गँग. तर मित्रांनो, ड्रायव्हर साहेबांनी पूजा, त्यांची पूजा झाली आणि बरेच जण आले होते, पुरी गर्दी होऊन गेली होती. आणि कोण काय बोलतं कोण काय बोलतं, कोणी म्हणे दहा टन होईल ही गाडी, कोणी म्हणे सतरा टन होईल, कोणी म्हणे वीस टन होईल, कोणी म्हणे एक टन होईल, कोणी म्हणे दोन टन. ती तिची पासिंग किती आहे माहिती आहे ना, ते आपल्यालाच माहिती आहे.
तर आता कुठेतरी जायचा प्लॅन आहे, ते पार्टी देणार आहेत मला. का हो पार्टी ना? हां, ते मग ते ते स्वतः आता मला पार्टी देणार आहे. गाडी त्यांची आहे, आपली नाही आहे. त्यांची गाडी म्हणून ते ते पार्टी देणार आहे. तर आपण आता गाडी लावायला जाऊ गावात, आणि गावात नाही घराकडे, सॉरी. <laughs> तर चला. आणि ती गाडी आहे ना, तिच्यावर एम टी म्हणून फक्त चेसी ना, वजन नाही तिच्यावर, ती इतकी उड्या मारते, पुरी बेकार उड्या मारते. ही डायरेक्ट कंबर नाही नाही म्हणतो, थोडंसं बी खड्डा आलं ना तरी दण दण उड्या मारून राहिली ती गाडी. काय रे माऊ, माऊला म्हटलं पकडून बस, माऊला की असं पकडून बसला होता तो. माझा टायर उभा आहे, थोड्याच वेळात घरी जाऊ. चला. तर मित्रांनो, आपले ताराबादचे काही फॅन आहेत, छोटे छोटे लहानसे पोरं, ते बघू शकता इकडे. आणि त्यांचे काहीतरी प्रश्न आहेत, आपण त्यांच्या प्रश्नांची उत्तर देऊ. कारण की आहे ना, एक छोटा बच्चा गांव का जो एक अफवाह फैला दे तो पूरे गाव में अफवाह फैल जाती है. तो जे सांगेल ते पुरा गावातून जाईल असं आहे. हां, तर आपण जो प्रश्न विचारेल ते पूर्ण गावाला माहिती पडून जाईल. म्हणजे परत परत कोणी विचारणार नाही. जेवढे आपले सबस्क्राईब आहेत ताराबादचे, त्यांना सगळ्यांना माहिती पडून जाईल की काय होणार आहे असं. तर ठीक आहे, ते प्रश्न विचारतील, बोला.
ही गाडी कितीची आहे?
ही गाडी आपली सव्वीस लाखाला जाते.
ती गाडीचा साठा बनवून गेला का?
साठाचं काम चालू आहे,
हा, कवा बनल
तरी नऊ ऑगस्टपर्यंत होऊन जाईल काम.
आणि कवा ओपनिंग ओपनिंग
ओपनिंग नऊ ऑगस्टला राहील आणि गडावर आपण स्पेशल ओपनिंग करणार आहोत.
आणि
असं मी असं ऐकलं आहे आदिवासी दिवसच्या वेळेस ओपनिंग आहे म्हणे.
हा, मग नऊ ऑगस्ट आदिवासी दिवस तेव्हाच आहे, नऊ ऑगस्टला आहे.
अ, त्याची ओपनिंग ताराबादमध्येच आहे का?
नाही, त्याची ओपनिंग हतगड या गावाला आहे. हतगड नाशिक जिल्हा माहिती आहे ना, तिथं आहे.
हां.
आणि कवा अं, आपलं काय म्हणतात हायड्रोलिक बी केलेली का?
हो, हायड्रो हायड्रोलिक पण आहे.
हो का?
अजून काही अजून काही प्रश्न आहेत का?
अजून काय
नाही, अजून काही नाही.
हां, नाही का?
नाही.
कोणाचे प्रश्न विचारायचे कोणाला?
तर मागचा आला बसत नाही काकांचा पोरगा.
कोणाला प्रश्न विचारायचा आहे का?
आम्हाला काय विचारता तू सर, यांना विचारा.
लपू नका. कोणाला काही प्रश्न बँडबद्दल कोणाला काही प्रश्न पडला आहे का?
आणि
बोल बोल.
त्याच काय रे ते,
सांग ना.
हां, त्याची बेस कितीची?
हा बेस.
त्याचे बेस त्याचे बेस अजून कन्फर्म नाही आहे, ते आपण डायरेक्ट शेवटच्या याला दाखवू. हां हां, शार्पी वीस राहणार आहे.
शार्पी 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 किती आहे?
वीस वीस.
वीस. माणसं किती आहे?
हां, माणसं किती ठेवाय किती माणसं ठेवायचे हे तुमच्यावर आहे.
माणसं
किती सांग सांगा किती ठेवायचे?
तीस तीस.
हां, तीस ठेवायचे. ओके, चालेल.
नाव काय बँडचं? नाव काय?
तुम्हाला अगोदरचं नाव माहिती होतं का?
Swar Sangeet.
Sir Sanjeev.
हां, नाव माहिती होतं ना, मग तेच नाव राहणार आहे ना.
Sir Sanjeev.
हो.
अजून काही विचारायचं आहे कोणाला?
आणि इथं इथं गाडी का बरं आणलेली आहे?
आपले जे इथे ड्रायव्हर आता माहिती आहे ना तुला, त्यांना नारळ फोडायचं, पूजा करायची होती.
हो.
आज दोन तीन ठिकाणी पूजा करायची आहे, त्यासाठी आणली. अजून कोणाला काही प्रश्न विचारायचे कोणाला? नाही? तुला विचारायचे रे? तर मित्रांनो, सगळ्या प्रश्नांचे उत्तर मी देऊन दिले. तुला विचारायचे? तर सगळ्या प्रश्नांची उत्तर ते बघा, मी काय बोलतो बघ, ते आपले शिवदरबार बँडचे मालक ते बघा काहीतरी घेण्यासाठी इथं आले होते.
मित्रांनो, सगळ्या या पोरांनी जे प्रश्न विचारले आपल्याला सगळ्यांचे उत्तर आपण दिलेले आहेत. अजून नेक्स्ट टाईम जर आपण आता गाडी तर ताराबादला येणारच नाही, केव्हा येईल जेव्हा सगळं काम होईल ताराबाद, म्हणजे सगळं काम जेव्हा ती बनवून येईल, म्हणजे ब्युटी पार्लरमध्ये जाईल ती, ब्युटी पार्लरमधून जाऊन सगळा मेकअप वगैरे शृंगार करून आणेल, तेव्हाच आपण एक ताराबादमध्ये आणणार आहोत गाडी. तर तेव्हा जर तेव्हाच आता प्रश्न बिगर ते तेव्हाच बोलू आपण. तर ठीक आहे, आता हा व्हिडिओ जर ताराबादला बरेच फॉलोअर म्हणजे सबस्क्रायबर माझे ते बघून घेतील आणि त्यांना, कारण की ना कमेंटचे सगळे उत्तरं द्यायला तेवढा टाईम पाहिजे, म्हणून टाईम राहत नाही, म्हणून आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगून देतो आणि ते व्हिडिओ पाहून घेतात. आज टाईम नाही राहिला तर उद्या पाहतील, उद्या नाही राहिला तर परवा पाहतील, पण एक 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 ना एक दिवस ते व्हिडिओ बघून घेतील. तर ठीक आहे, चला आता जाऊया, गाडी चालू केलेली आहे, घराकडे जाऊ चला. तर आपले विजय गांगुर्डे हेअर सलूनवाले, त्यांना भेटायचं राहून गेलं, कारण की ती खूप बिझी आहेत. त्यांनी बघितली का नाही गाडी, कारण की ते दिवसभर मध्येच असतात, दुकानातच राहतात, त्यांना बाहेर यायला चान्स भेटत नाही, कारण की पूर्ण दिवस चालू असतो, म्हणजे बुकिंग असते. तर आपण चाललो आहे, तो आता बिझी आहे, येतो. हो काय ना, काय झालं?
तुम्ही गाडी लावा पाच मिनिटात मी.
हां
तुम्ही गाडी लावा पाच मिनिटात.
ओके. तर गाडी लावली गेली मित्रांनो जागेवर, जातो आता आम्ही घरी. ते बघा आपलं तिकडे घर आहे आणि तर शेजारीच आज लग् उद्या लग्न आहे मित्रांनो, मांडवाचा कार्यक्रम आहे उद्या. इथं आता बँड येईल, कोणता तरी येईल, काय माहिती कोणता येतो, तसं मी दाखवायचा प्रयत्न करेल तुम्हाला. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. मला वाटतं की आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. घ्या काळजी घ्या, जेवण वगैरे करा, मस्त झोपा, तंदुरुस्त राहा, टेन्शन घ्यायचं नाही, द्यायचं ज्ञात करते काय यावंच लागतं. ठीक आहे, bye bye, take care, good night.